आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज जयंती मंडळ सोमपा यांच्या वतीने सोळा फेब्रुवारी रोजी सोलापूर महानगरपालिका परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन माननीय उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महेश देवकर, नगरसेवक विनोद भोसले, नगरसेवक सत्यजित वाघमोडे यांची उपस्थिती होती. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि उपायुक्त आशिष लोकरे यांनी शिबिरास भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला. महापालिकेच्या आवारात अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन केल्याबद्दल आयुक्तांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक केले. शिवजन्मोत्सव मंडळाचे अथक परिश्रम हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शिवजन्मोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले. यामध्ये संस्थापक माऊली पवार, अध्यक्ष प्रभुलिंग पुजारी, सल्लागार प्रदीप जोशी, सदस्य सोहन माने, मेघराज साळुंके, सौरभ सांगवे, श्रीकांत घोलप, श्रीकांत भडके, श्रीनिवास रामगल, दत्ता गायकवाड, महादेव ढेकणे, गणेश डेंगळे, विक्रम पाटील, अमृत हावळे, सतीश कोळी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचे मानून शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने हे शिबिर आयोजित करण्यात आले. महापालिकेतील कर्मचारी, अधिकारी आणि नागरिकांनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने रक्तदान केले.